मनमाड येथे भव्य तिरंगा पदयात्रा, ऑपरेशन सिंदूरमधील शहिदांना आदरांजली. जम्मू काश्मीर येथील पहलगाम हमल्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद्यांना चोख उत्तर दिल्याने व भारतीय लष्कराचे मनोबल उंचवण्यासाठी मनमाड येथे राष्ट्रीय एकात्मता व भारतीय लष्कराच्या सन्मानार्थ मनमाडकरांच्या वतीने मनमाड येथे भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून या तिरंगा पदयात्रेची सांगता झाली.
विजयाचं समर्थन करण्याकरता समस्त मनमाडकर नागरिकांनी या ठिकाणी ही तिरंगा रॅली आयोजित केली आहे. पहलगाम घटनेमध्ये जे भारतीय देशभक्त नागरिक त्या ठिकाणी शहीद झाले, त्याचबरोबर या सिंदूर ऑपरेशनमध्ये जे आपले शहीद लष्कराचे जवान झाले, त्या सर्वांना आपण या ठिकाणी 2 मिनिटं श्रद्धांजली वाहणार आहोत. आणि सर्व मनमाडकरांनी या देशभक्त मनमाडकर याला प्रतिसाद दिला. सर्व व्यापारी, सर्व शिक्षक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, सर्व समाजसेवक सगळ्यांनी यात मोठा सहभाग घेतला. सगळ्यांचे या ठिकाणी आम्ही आभार प्रकट करतो.